नमस्कार, एन डी एम महाराष्ट्र न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहूयात बातमी. आष्टी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीन अंतर्गत सिपोरा खुंटेफळ साठवण तलाव तलावापर्यंत म्हणजेच एकाहत्तर किलोमीटर कामाचा आढावा घेतला. हे काम लवकरात लवकर कसे करता येईल याची पाहणी करून कामावरील गुत्तेदार अधिकारी यांना सूचना केल्या. दुष्काळग्रस्त भागात असलेला हा तलाव शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार असल्या असल्याने आमदार सुरेश धस शासन दरबारी कामासाठी लागणाऱ्या निधीसाठी प्रयत्न करत आहेत. पाहूयात सध्याच्या कामाचा हा आढावा.
जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मागणी मंजूर केली आणि दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उजनी जलाशय शिंपोरा ते खुंटेफळ साठवण तलाव थेट जलवाहिनी या कामाची बी एक निविदा प्रसिद्ध करण्यात आली.
शासनाच्या प्राधान्यक्रमामध्ये खुंटेफळपर्यंतच कामं करणं त्याबाबतचं पत्र असल्यामुळं अत्यंत जागरूकपणे काम करण्याची सवय असल्यानं शासन दरबारी आपल्या मागण्या मांडण्यासाठी अत्यंत कुशल असलेले आमदार सुरेश धस यांनी प्राधान्यक्रमाच्या पत्रामध्ये बदल करून किन्ही तलावापर्यंत काम करण्याबाबत दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र देऊन तात्काळ बैठक घेण्यास भाग पाडलं.
आणि त्यातूनच दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी शिंपोरा ते खुंटेफळ साठवण तलाव या जलवाहिनी कामाचा कार्यारंभ आदेश देण्यात आले आणि दिनांक पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली.
आमदार सुरेश धस यांनी दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी आष्टी सिंचन योजनेसाठी चारशे कोटी रुपये भरीव निधीची तरतूद करण्याबाबतचं पत्र दिल्यानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व रक्कम देण्याचं आश्वासित केलेलं आहे.
या खुंटेफळ साठवण तलावासाठी जमीन संपादित करण्यात अडचण येत असल्यामुळे आमदार सुरेश धस यांनी जमीन मालक शेतकऱ्यांना भूभाडे आणि वाढीव मोबदला देण्यात यावा अशी पत्राद्वारे आग्रही मागणी केली. त्यानंतर दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरेश धस यांनी खुंटेफळ साठवण तलाव आणि पिंपळगाव दाणी परिसरातील बोगद्याच्या आणि धरणांच्या कामास प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित शेतकरी यांच्या समवेत बैठक घेऊन संबंधित जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या आहेत.
खुंटेफळ साठवण तलावाच्या कामामध्ये तत्कालीन उपविभागीय अधिकारी अशोक खेडकर यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमानिमित्त आलेल्या सल्लागार अभियंता आणि या योजनेचे सर्वेअर असलेले महेश निनाळे यांनी सुरेश धस यांच्या कार्यपद्धतीविषयी मनोगत व्यक्त करताना आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक तीन या प्रकल्पाचे सुरेश धस हेच भगीरथ असल्याचे सांगत आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले, या खुंटेफळ साठवण तलाव कामाचं सर्वेक्षण करताना सन दोन हजार आठ मध्ये या सर्वेक्षणासाठी आमची शिफारस झाल्याचं समजताच यवतमाळ इथं आम्ही काम करत असताना आमदार सुरेश धस यांचा फोन आला आणि रातोरात आष्टी इथं पोहोचण्याचं सांगण्यात आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस संरक्षणात सर्वेक्षणासाठी संपूर्ण टीम तयार असताना आजूबाजूच्या गावातील लोक विरोध करत असतानाही दगडांचा भडीमार सहन करीत आमदार सुरेश धस स्वतः आमच्या बरोबरीनं आम्हाला बळ देत होते आणि आमचं संरक्षण करत होते. त्यामुळं आम्ही देखील सर्व टीममध्ये असलेले ऑटो लेवल टोटल स्टेशन यांची नासधूस होऊन प्रचंड नुकसान झालं तरीही सर्व टीमची जिद्द कायम ठेवली. यावेळी स्वतः सुरेश धस आम्हाला प्रोत्साहन देत होते आणि त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळेच आम्ही हे सर्वेक्षण करू शकलो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तलावासाठीचा संकल्पित साठवण क्षमता सहा पूर्णांक अठ्ठावन्न एवढी असतानाही त्यांच्या संकल्पनेतूनच आम्ही या साठवण तलावासाठी जास्तीचा सर्वे केला. ही नैसर्गिक साईट शोधण्याचं महत्त्वाचं काम देखील आमदार सुरेश धस यांनी स्वतःच्या तांत्रिक ज्ञान आणि बुद्धी कौशल्यातून केलेलं आहे. सर्वे करतानाच्या ताणतणावाच्या परिस्थितीमध्ये देखील या तलाव कामाचे दोनशे कोटी रुपयांचे अंदाजपत्रक आम्ही एका रात्रीतून करताना देखील आमदार सुरेश धस यांच्या तांत्रिक ज्ञानाचा फायदा आम्हाला झाला. यामुळं या तलावाचं काम लवकर निविदा स्तरावर आलं. आमचे हे काम पुढे उजनी जलाशयातून खुंटेफळ साठवण तलावामध्ये पाणी आणण्याच्या योजनेचे सर्वेक्षणाचे कामाची संधी देखील सुरेश धस यांच्या शिफारसीमुळेच आम्हाला मिळाली, असं त्यांनी मनोगत व्यक्त केलं.
एकंदरीत आष्टी तालुक्यातील दुष्काळी परिस्थितीवर कायमस्वरूपी मात करण्यासाठी अत्यंत महत्वाकांक्षी असलेला हा प्रकल्प आष्टी तालुक्यातील वरदान ठरणार आहे आणि या तलावाच्या संकल्पनेपासूनच पूर्णत्वापर्यंत संपूर्ण कामाचं श्रेय निर्विवादपणे आष्टी तालुक्याच्या या भगीरथ प्रयत्न करणाऱ्या सुरेश धस यांच्या नेतृत्वास द्यावं लागणार आहे.
सततच्या दुष्काळग्रस्त असलेल्या आष्टी तालुक्यात शेतकरी, शेतमजूर या खुंटेफळ साठवण तलावाच्या पूर्णत्वाकडे चातक पक्षाच्या आर्ततेप्रमाणे व्याकुळतेनं या प्रकल्पाच्या पूर्णत्वाकडे आशेनं पाहतायत.